हां, चला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या रोज खंबाळा तळेगाव टेकडीवरती फिरतोय तर त्या टेकडीवरती सीताची न्हाणी आहे. पूर्वीचे लोक म्हणायचे की या सीताच्या न्हाणीमध्ये लिंबू टाकला तर हा लिंबू पंचवटीमध्ये निघायचा. बघा हे मित्रांनो, ही सीताची न्हाणी 1 मीटर बाय 1.5 मीटरचा कुंड आहे. आता डिसेंबर संपला तरी ह्या कुंडामध्ये इतकं भारी छान सुंदर असं पाणी आहे. आणि हे पाणी जर कोणी वाटसरू आला आणि तो या टेकडीवरती आला आणि तो जर थकला असेल तर त्यांनी ह्या टेकडीवरती येऊन इथं खूप सुंदर अशा पाण्यामध्ये पाणी पिऊ शकतं. आणि हे पिण्याजोगं पाणी आहे, खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे पाणी. पूर्वीचे लोक या सीताच्या नाणीमध्ये आंघोळ करायचे. आज आपण या सीताच्या नाणीचा आस्वाद घेऊ थोडा. या सीताच्या नाणीमध्ये आपण मस्त आपलं तोंड धुवून घेऊ. खूप जबरदस्त, खूप सुपर आहे. हायवेपासून फक्त हे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ह्या सीताची न्हाणी जर लोकांना बघायचं असेल तर 100% ह्या डोंगर टेकडी तळेगाव खंबाळा टेकडीवर या आणि या सीताच्या न्हाणीचा आस्वाद घ्या. खूप भारी मित्रांनो, सुपर. Bye bye.